जुन्नर नगरपालिकेचे माजी नगरसेवक मधुकर काजळे कट्टर हिंदुत्ववादी, तेही खासदार आढळरावांवर टीका करतायत.
बघा वाणी साहेब, मपा काजळे यांनी वैयक्तिक बेज डोळ्यासमोर ठेवून त्यांचं नुकसान झालं नगराध्यक्ष पदाला, तेव्हा अपक्ष लढले, 100 मतांनी पडले. त्यांचं कौतुक मी पहिल्यांदा करतो की ते सुद्धा लोकमतात होते, आमच्याच पार्टीचे, आमच्याच पक्षाचे, विचारधारेचे आणि एकदम शिस्तप्रिय कार्यकर्ता आहे. आज डिसिप्लिन ज्याला म्हणावं तसं नाही, आमचे आजही आम्ही त्यांना आमचेच म्हणतो.
आमचे म्हणजे आताच्या शिवसेनेचे
बघा, प्रवाहामधले मत मताचं झाल्यानंतर एखादा माणूस समजा बाहेर थांबलं म्हणजे त्यांनी कुठं प्रवेश केला का राष्ट्रवादीत? कधी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तुमच्या ऐकू येते का? आमच्याच असलेल्या कुटुंबातला एक माणूस थोडासा आता शिथिल झालेला आहे असं आमचं म्हणणं आहे आणि थोडं रागवलेला आहे. रागवायचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे ना, रुसायचा अधिकार आहे. आणि त्यांनी जबाबदारीने जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याला त्यांना आलेला अनुभव, शेवटी संघर्ष होतो ना. माझा संघर्ष नाही झाला का शिवसेनेमध्ये? 2 टर्म मला तिकीट नाही भेटली, मी बाजूला होतो, मी बाजूला येऊन लढलो, जिंकलो, पुन्हा शिवसेनेकडे झालो. विचारधारा आहे शेवटी. माझं असं म्हणणं की मपा काजळे साहेबांनी जे वक्तव्य केलं तो अनुभवाचं वक्तव्य केलं, त्यांनी राग व्यक्त केला, मान्य आहे आम्हाला. शिवाजी आढळराव पाटलावर राग व्यक्त केला, संघटनेवर राग व्यक्त केला, कदाचित तालुका माऊली शेठला ते एक शब्द वाईट बोलले असेल, कदाचित शिवाजी दादा आढळराव पाटील नेतृत्व करतात शिवसेनेत त्यांना वाईट बोलले असेल, पण त्यांचं आम्हाला दुःख नाही. हे त्यांच्या मनातली जी मळमळ आहे ती त्यांनी व्यक्त करून दाखवली. पण तुम्हाला मी आजही सांगतो, मपा काजळे 100% शिवाजी आढळराव पाटलांच्या नावासमोरच बटन दाबणार, त्यांना पर्याय नाही. त्यांचं मन, त्यांची कामाची पद्धत यांना मी जवळून पाहिलेलं आहे. आणि त्यांचे सगळे जे सर्वंगडे आहेत, 700-800 हजार लोक जे त्यांना ते प्रवाहामध्ये त्यांच्यावर काम करतात, ते मानतात मधुकर काजळे यांना, त्या सगळ्या मंडळींना सुद्धा हा निरोप ते देणार की आपल्याला वरती सरकार मोदी साहेबांचं पाहिजे, भारतीय जनता पार्टीचं पाहिजे, हा विश्वास माझा आहे. शेवटी काय ही त्यांची मुलाखत झाली, तुम्हाला सांगतो, त्यांच्या लाईन लावली राष्ट्रवादीला अक्षरशः. खूप लोक त्यांना भेटायला गेली, त्यांना असं वाटलं बाबा बरा बाबा आता भेटलाय आपल्याला आयता बकरा. पण तिथून बाप्पांनी सांगितलं, मी माझी फक्त खतखत व्यक्त केली, म्हणजे मी काय राष्ट्रवादीच्या बाजून नाही आलो, मेहरबानी मी हात जोडतो, माझा अजूनही माझ्या पक्षावर, माझ्या संघटनेवर आणि माझ्या देशाच्या धोरणावर माझा विश्वास आहे.
त्यांची नाराजी दूर का करत नाही?
त्यांच्या नाराजीचा प्रश्न असा आहे, ती आता वेळेकाळेप्रमाणे दूर होईल. शेवटी अनुभवी व्यक्तिमत्व आहे आणि संध्या येतात, संध्या जातात, संध्या येतील ना पुन्हा. आणि एकदम निस्वार्थी कार्यकर्ता आहे आणि मला खात्री आहे की मपा काजळेच्या वक्तव्याबद्दल शिवसेना बिलकुल नाराज नाही, भारतीय जनता पार्टी बिलकुल नाराज नाही. माझी त्यांच्याशी एक तास चर्चा झाली आणि मला खात्री आहे की जुन्नर शहराचं मतदान हे 100% अतिशय विजयाचं मतदान जुन्नर शहर हे राष्ट्रवादीपेक्षा खूप मताने शिवसेना तिच्या पुढे तुम्हाला पाहायला मिळेल.
नारायणगाव शहर पुढे जायला मिळेल, कारण लोकांना आता आंधागुंदी कारभार नको आहे. या लोकांचं काय झालंय, हे लोक स्क्रिप्ट घेऊन आणि लोकांना असं दाखवतात की आमच्या मागं खूप समाज आहे. म्हणजे राष्ट्रवादी असे म्हणते की आम्ही आता खूप चार्ज झालेलो आहे, पण तसं नाहीये. मतांमध्ये तुम्हाला फार मोठा डिफरन्स पाहायला मिळेल आणि हा फार लांब पल्ल्याचा पाहायला मिळेल. शिवाजी आढळराव पाटलांचा मोठ्या ताकदीने, मोठ्या म्हणजे मोठ्या आकड्याने या ठिकाणी विजय तुम्हाला पाहायला मिळेल.